गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रणजित रत्नकुमार साळे, प्रसिद्ध उद्योजक, महाड, रायगड. महाडमधील प्रसिद्ध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कोहिनूर मित्र मंडळाच्या महाडच्या राजाच्या चरणी शुक्रवार तेरा सप्टेंबर रोजी खास महिलांसाठी महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाडच्या माजी नगराध्यक्षा तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सौ स्नेहल जगताप कामत यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या समवेत शिवसेनेच्या महाड शहर महिला आघाडी प्रमुख सौ विद्या देसाई, ठाकरे गटाच्या महिला शहर प्रमुख सौ अस्मिता शिंदे, माजी नगरसेविका सौ विद्या साळी, सामाजिक कार्यकर्त्या सौ नीता शेठ, अन्य मान्यवरांसह शेकडो महिला शक्ती उपस्थित होत्या. महाआरती झाल्यानंतर मंडळाचे संस्थापक अध्यक्ष बिपिन म्हामुनकर यांच्या उपस्थितीत या सर्व महिला मान्यवरांचे स्वागत व सन्मान करण्यात आला. यानंतर मुली व महिलांवर होत असलेल्या वाढत्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर स्वतःचा बचाव व समर्थपणे मुकाबला कसा करावा यासाठी कराटे प्रात्यक्षिकाचे आयोजन मंडळातर्फे करण्यात आले होते. त्याचा देखील स्नेहल यांच्यासह समस्त महिला वर्गांनी लाभ घेतला. यंदा देखील महाडमध्ये सार्वजनिक गणेश उत्सवात आकर्षक चलचित्र व जिवंत देखाव्याची धूम असून vista news मराठीच्या माध्यमातून येणाऱ्या पुढील बातमीपत्रातून आपण महाडच्या काही प्रमुख सार्वजनिक गणेश उत्सवाचा फेरफटका मारून आढावा घेणार आहोत. त्यामुळे अजूनही आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून सर्व ताज्या घडामोडी आपल्यापर्यंत तत्परतेने पोहोचतील.
आशीर्वाद दिदला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरी गोविंदा. जय देव जय मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
शिंदे ताई, शिंदे मॅडम.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.